हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी तूप. तर त्यासाठी लागणार आहे दूध. ती दुधावरची साय आहे ते आपण एका भांड्यात काढून ठेवणार आहोत. तर त्याच्यामध्ये थोडंसं ताक किंवा दही मिक्स करायची आहे आणि नंतर 4-5 दिवस आपल्याला साय गोळा करायची आहे. नंतर एका पातेल्यामध्ये त्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिरवून गेल्यानंतर 2-3 मिनिटानंतर त्याच्यावरती अशी मलाई दिसू लागते. त्यानंतरच पाणी त्याच्यात ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर जे लोणी तयार झालेली आहे ते पूर्ण वरच्या बाजूला येते आणि नंतर मग आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ते लोणी काढून घ्यायची आहे आणि नंतर ते सगळे पूर्ण लोणी काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये त्या लोण्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ते 1 किंवा 2 वेळेस त्याला धुवून काढायचं आहे. म्हणजे त्याच्यातला आंबटपणा जे असतो तो निघून जातो आणि तूप आंबट लागत नाही. तर 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. एक 5 मिनिटामध्ये तूप तयार होतं. उतू जाण्याची शक्यता असते म्हणून गॅस लहान ठेवायचा आहे. तर आता तुपाचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. तूप रेडी झालेला आहे. तर थंड झाल्यानंतर एका काचेच्या भरणीमध्ये मी त्याला ओतलेला आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.